अमरावती शहरात युवक काँग्रेसने सरकारविरोधात जोरदार हल्लाबोल केला आहे. राहुल गांधी यांनी देशभरातील निवडणुकीत वोट चोरी झाल्याचा गंभीर आरोप केल्यानंतरच त्याचाच परिणाम अमरावतीत दिसून आला आहे. मुख्य बसस्थानक परिसरात युवक काँग्रेसतर्फे वोट चोर खुर्ची छोड हे आंदोलन राबविण्यात आले आहे. बॅनर, घोषणाबाजी आणि मोठ्या प्रमाणात युवकांच्या उपस्थितीत सरकारविरोधी वातावरण चांगलंच तापलं आहे. तीस ऑगस्ट रोजी अमरावती शहरातील मुख्य बसस्थानकावर युवक काँग्रेसतर्फे आंदोलनाचा भडका उडालाय. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी नुकत्याच केलेल्या गंभीर आरोपाच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन करण्यात आलंय. त्यांनी देशातील निवडणूक प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात वोट चोरी झाल्याचा दावा केला आहे. याच पार्श्वभूमीवर युवक काँग्रेसतर्फे अमरावतीत वोट चोर खुर्ची छोड हे आंदोलन छेडण्यात आलंय. मुख्य बसस्थानकातील बसवर खास वोट चोर खुर्ची छोड असे बॅनर लावून निषेध नोंदविण्यात आलाय. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारला धारेवर धरलाय. बसस्थानक परिसरात वोट चोर सरकार मुर्दाबाद, खुर्ची सोडा, जनतेचा आदर करा अशा घोषणा देत मोठ्या संख्येने आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे काही काळ बसस्थानक परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी खबरदारी घेत आंदोलन शांततेत पार पाडलंय. युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारवर हल्लाबोल करत लोकशाहीची गळचेपी होत असल्याचा आरोप केलाय. तसेच जनतेचा विश्वासघात करणाऱ्या सरकारने तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. अमरावतीतील मुख्य बसस्थानकात युवक काँग्रेसतर्फे वोट चोर खुर्ची छोड या आंदोलनात कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहायला मिळालाय. राहुल गांधीच्या आरोपानंतर काँग्रेस रस्त्यावर उतरली असून विरोधकांच्या हालचालींना सरकारकडून काय प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.